रुपा, अ रुपा.
काय झालं हो राणीचे बाबा, काय म्हणता?
काही नाही, गाडी धुत होतं तर शॅम्पू आहे का घरी? हा, शॅम्पू असेल तर दे ना, मस्त शॅम्पूनं धुवून टाकतो.
नाही ना, शॅम्पू तर नाही आहे घरी. हा धुवा ना, काय शॅम्पू न गिम्पू घ्या लागते, निरमा आहे ना घरी, निरमा टाका आणि धुवून टाका निरम्यानं.
निर्माता आहे पण शॅम्पू पाहिजे, शॅम्पूनं गाडी थोडीशी शायनिंग मारते, चमकते, त्याच्यानं म्हणत होतो. हा पाय ना असन तर दोनक पुड्या दे, जास्त नको देऊ, दोनक पुड्या पाय फक्त.
अहो खरंच नाही आहे राणीचे बाबा, मी काय खोटी बोलणार आहे काय तुमच्या संग? खरंच नाही आहे. निरमा आहे तर निरम्यानं धुवून टाका गाडी. आणि बाकीचे ते सामान घ्या ना अजून लोखंडाचे.
अरे हो यार, कुदळी, पावळा, विडा, कुऱ्हाड.
मग ते धुवा नाही लागत काय? सब्बल आहे, टिकास आहे, हा तर धुई धाय करून ठेवून द्या.
एक काम कर ना, सगळं आणून ठेवून दे तू बाहेर, आता गाडी धुवून झाल्यावर ते धुवून टाकतो. काय काय आहे तर हा सगळं आणून ठेव इकडे. पावळा आहे, कुदळी आहे, हतोडा आहे, विडा आहे, हा सगळं सामान आणून ठेव इकडे.
असं आहे, आता मी माये कामं राहू देतो आणि तुमच्याच मागं लागतो. हा आता झेंडूचे फुलं आहे तर हार नाही बनवून आहे का मले? हा हार बनवून दाराला नाही लावणार काय मी? हा अजून बाकीचे कामं आहे घरातले. हा आज अजून उपवास आहे तर ते कामं आहे, पूजा पाठ हे ते, आणि तुम्ही मलाच सांगता हे आणून then, ते आणून then, shampoo आणून दे. हा आता तुम्ही गाडीत धुवून राहिले ना तर घरात जा आणि घेऊन या. हा कुठं काय काय ठेवता तुम्ही तर.
बरं बरं बनव ना मग, तोरण तर बांधाच लागते आजच्या दिवशी. हा बांध मग लवकर, बाकीचे याचे झाले असन बांधून, आणि तू किती वेळची ते तोरणच बनवून राहिली.
अहो बनवून ठेवलाय मी, आता बांधतच होती, आता आणतच होती इकडे बाहेर. तर रुपा न रुपा तुम्हीच तर 10 वेळा टोकत राहता मले. एक काम करू देता काय कोणतंही? हे नाही तर ते काम काढताच ना माया मांग.
बरं ठीक आहे ना.
जमलं म्हटलं तोरण.
काहून झेंडूचे फुलं कमी होते काय? आंब्याचे पानच लावले. हा झेंडूचे फुलं जास्त लावायला पाहिजे होते.
अहो आता बनवून पहा म्हटलं नवीन डिझाईन, युट्यूबवर व्हिडिओ पाहिला होता मी तोरण बनवावा म्हणून, तर बनवून पहा म्हटलं ह्या वेळेस नवीन.
हा युट्यूबच्या चक्करनं काही ना काही करतच राहतो.
सांगा काढून टाकतो, चांगला नसून दिसत तर काढू काय? हा बनवतो, झेंडूचे फुलंच लावतो ना मी इकून तिकून, हा लावून देतो.
राहू दे आता बनवला तर, जाय काम कर आता घरात.
बरं ठीक आहे, करतो मी माझे कामं, तुम्ही तुमचे कामं करा आणि मला परेशान नका करू आता.
रांगोळी घी काढून घे पहिले.
अहो काढतो मी रांगोळी, पहिले तुम्ही गाडी तर धुवून घ्या. आता धुईधाय करून राहिले ना, मग रांगोळीवर पाणी नाही उडन काय? त्याच्यानं राहू द्या, पहिले गाडी धुवून घ्या तुम्ही, मग गाडी गिडी धुवून झाल्यावर काढून मी रांगोळी. रांगोळी काढ ना रांगोळी काढ, तुम्हालाच मोठी घाई आली काय?
काढ ना मग, काढा लागते सकाळीच. हा तू तर 8 वाजून गेले पण अजून रांगोळी नाही आणि काही नाही. हा तोरणी आता बांधून राहिली म्हटल्यावर.
करतो व मी माये कामं करतो, मला सांगू नका तुम्ही. घ्या तुम्ही गाडी धुवा बरं.
काऊन म्हटलं प्रकाशचे बाबा आज आराम चालू आहे काय?
नाही, जाईन ना वावरात, आता जातोच थोड्या वेळानं. काऊन काय म्हणतं?
काऊन म्हटलं आज दसरा आहे तर आपट्याचे पानं गिनं नाही आणा लागत काय? हा सोनं देवाले.
घेऊन येईन ना तर वावरात जाईन तेव्हा, वावरात जाईन तर तिकडच्या तिकडे आहेच धुऱ्यानं, तर घेऊन येईन तोडून.
हो धुऱ्यानं आहे रस्त्यानं आहे असं नाही हा येता येता घेऊन या बा म्हणून. कालच काऊन नाही आणून ठेवलं तुम्ही? हा लोक राहू देते काय? लोक तर घेऊन जाते.
हो ती आहे, लोकांचं काही सांगता नाही येत. आता बकराईवाल्याले माहीतच राहते कुठं कोणतं झाड आहे आणि कोणाच्या धुऱ्यात आहे आणि कोणाच्या वावरात आहे, बकरावाल्याले माहीतच राहते.
नाही तर काय मग, आणि तुम्ही बसले घरी. हा पटकन जा आणि घेऊन या आपट्याचे पानं आणून द्या बा. मग तुम्ही वावरात जा नाही तर कुठेही जा मग.
ठीक आहे ना, आणून देतो आणून देतो. अजून काय काय आणा लागन? आंब्याचे पानं गिनं आहे?
आहे ना, आणले ना त्यानं प्रकाशनं, फुलंही आहे झेंडूचे, फक्त आपट्याचे पानं नाही आहे तर आणून द्या तुम्ही.
बरं बरं ठीक आहे, जातो मग आता पटकन जातो आणि घेऊन येतो.
हो.
आई.
बोल ना बबिता.
आज म्हटलं संध्याकाळी काय काय बनवा लागन स्वयंपाकात सांगून द्या ना, मी पाहून घेतो घरी आहे नाही आहे.
संध्याकाळी काय बनवू ना थोडं थोडं. हा सगळंच बनवा लागन, खीर पुऱ्या कढी तिखट भाजी भात, हा भजे वडे थोडेसे पापड बनवू थोडं थोडं सगळंच.
ठीक आहे ना आई, तर मुंगाची डाळगी साफ करून ठेवून देतो मग, मुंगानं बरबटीची डाळ.
हो करून ठेवून दे, वडे बनवाले थोडेसे बनवू, जास्त नाही बनवू, वडे कोणी खात नाही मग.
ठीक आहे ना.
अन आता जाई स्वयंपाक जास्त काही बनवू नको, हा आता पुरता बनव.
ठीक आहे ना आई.
अन साहेब तुम्ही कधी जाता म्हटलं, किती वाजता जाऊन राहिले? हा उठा ना पटकन, का काही मुहूर्त काढा लागन?
जातो ना मॅडम, जातो मी आता, आणून देतो.
हो जा मग पटकन.
पा असं आहे ना, काल मोठं जात झाड होतं आपट्याचं, हा ना आज पा एकही पान नाही झाडाले, नेले वाटते तोडून. बरोबर आहे शांतेचं, कालच नाही आले पाहिजे होते मी ना तोडून. हा आता रोज जाणं येणं राहते, हाय बा म्हटलं झाड. चालले काले आता वावरा तिकडेच जा लागन. अरे सुभाष, कुठून आणले म्हटलं आपट्याचे पानं? हा कुठं आहे? काय काकाजी, तुमच्याच तर वावरात आहे, तुमच्या धुऱ्यातून घेऊन आलो मी, आणि तुम्ही मले विचारून राहिले कुठं आहे झाड म्हणून. अच्छा अच्छा, हाय मग माझ्यासाठी शिल्लक का नेले म्हटलं लोकांना तोडून? हाय ना हाय, जा घेऊन या. नाही थोडंसंच घेऊन चालला म्हणून म्हटलं, काहून बा संपले काय पानं? आता लय मोठं कायले पाहिजे, थोडंसं पाहिजे. हा एक एक पान तर देतो आपण, काय आता धरलं न देणं असं आहे काय, मूठ मूठ दोन दोन मूठ. हो ते आहे, एक एक पान नाही तर काय मग, काय खावाचं थोडी होय. नाही तर काय मग, जा मग घेऊन या तुम्ही बी. आणि हॅपी दसरा काकाजी.
Same to you, same to you. चला मग आता मी घरी जातो म्हटलं, गाडी गिडी धुवा लागन, धुवाचीच आहे गाडी गिडी. अरे हो रे, आमची तर गाड्या गिड्या धुवाचीच आहे ना. आता इकून जा लागन, गाड्या धुवून टाकन आणि ते लोखंडाचे अवजार आहे ते धुवा लागन. हो धुवून टाकचा आहे ना आता टाइम, संध्याकाळी करा लागते पूजा, पण आता धुवून धावून ठेवून द्या. हो हो चाल मग मी जातो आता आणि तोडून घेतो. पा अशानं गाईवाले वावरात नाही राव त्या दिवशी बरोबर आणते. हा आता इकडे खाणार नाही काय सोयाबीन गियाबीन? पहिले ह्या गाईवाल्याले पाहतो, नाही तिकडे मक्या वक्क्यात टाकन गाई.
आई दे ना मला 5 रुपये. 5 रुपये पाहिजे, 10 रुपये पाहिजे. घरी काय झाड आहे काय? पैसे पाहिजे पैसे पाहिजे. दिले होते ना सकाळीच. हा अजून पाहिजेच काय? सकाळी दिले होते तर मग रियाले तर दिले होते, मग तिला डबल कसे काय पैसे दिले? मला पाहिजे आता पैसे. तिले दिले तर तुले पाहिजे. हा लय हिरस करत राहता तू, आणि ते काम करते तेव्हा तू करता काय? हा अभ्यास करते ते तर तू अभ्यास करता काय? तू तर करत नाही. हा अभ्यास कर रे अभ्यास कर रे, ऐकत नाही, मार खात. हा तेव्हा नाही समजत तुले. आणि तिले 2 रुपये द्या 5 रुपये द्या तर हिरस करत दिले दिले. दे ना आई, दे ना मला, तू अशीच करतो. तिले देऊन देतो पैसे, मला देतच नाही. मला पाहिजे 5 रुपये. जाय बरं, माझं डोकं खराब नको करू तू. हा स्वयंपाक बनवू दे लवकर लवकर, मग आपल्याला देवीजवळ जायचं आहे ना सोनं देवाले. हा लवकर लवकर स्वयंपाक बनवतो, मग घरी पूजापाती करायला लागन. हा घरी सोनं देणं आहे, हा मग देवीजवळ जाऊन देवीला सोनं देणं आहे, आणि मग सगळेले देणं आहे बाकीच्याले. मी येणारच नाही. नाही तू मला पैसे नाही देशील तर मी येणारच नाही, तूच जाजो एकटे. बरं तू नको ये जो, तू घरीच राहायचो, मी चालले जाईन रियाले घेऊन. दे ना आई, दे ना पैसे दे ना. जाय बरं त्या बाबाच्या मागं लाग बा, माया मागं काही लागू नको तू. आ एक तर स्वयंपाक बनवून राहिले, मला रागी घेईन ना तर तू आता मार खाशील, सांगून देतो. जाय पटकन इथून. नको देऊ नाही देवाच्या इथं, मी बाबालाच मागतो पैसे.
राणी कुठं गेले?
गेली ना ते देवीजवळ गेली. लेकरं थांबते काय घरी?
बरं जाऊ दे, गेली तर आपण आहे ना, आपण पूजा करून घेऊ. अन आई नाही आहे सकाळपासून.
आई गेली ना मंदाताईच्या घरी, तिकडेच थाय ते आज. येईन असं जेवण गिवण करायला. घ्या ना पूजा करून घ्या, आपण चाललो जाऊ लवकरात लवकर देवीजवळ सोनं द्यायला.
तयारी नाही करा लागत काय? अशीच जाशील काय?
नाही हो, तयारी करून जाईन ना. आता घरी काय होते? हा घरी या कपड्यावर पूजा उजा करून घेतो, मग तयारी करन, मग जाईन देवीजवळ. बाकीचे काय माहीत, हा आले गेले असन तर सोनं द्या लागन ना तिथं देवीजवळ, नाही तर मग घरोघरी कोण जात बसते? हाय काय व ना हाय काय व, देवीजवळ सगळ्या जणी येते तर तिथं सोनं देणं होते घरोघरी घुमल्यापेक्षा.
हो हे तर बरोबर आहे, देवीजवळ सगळेच राहते, तिथं सोनं देऊन द्या, कायला इकडे तिकडे घुमा लागते.
हो घ्या ना तर करा ना मग पूजा. आणि माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना दसरा आणि विजयदशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपट्याची पाने झेंडूची फुले, आपट्याची पाने झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याचा आज शुभ दिनी, सुख समृद्धी लाभो तुमच्या जीवनी.
रिंकूले लावून पाहा लागन फोन.
हो, लावून पाहिजो. आज गेली काय तर दीक्षाभूमीवर गेली असन ना, दरवर्षीच तर जाते दसऱ्याच्या दिवशी.
हो, गेले असन, लावून पाहा लागन ना फोन. आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांना दसरा व विजयदशमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्याचबरोबर धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा.
लाव ना रिंकूले फोन लाव, कुठं आहे तर विचार.
हो हो. हॅलो.
हॅलो, हां मामीजी बोला.
कुठं आहे म्हटलं बुवा रिंकू?
रिंकू काय आहे ना गार्डनमध्ये बसले आहे आणि परी आहे ना मी इकडे आलो घुमत घुमत.
हा काय, कुठं बाहेर गेले काय तुम्ही?
हो, आज दीक्षाभूमीवर आलो ना आम्ही. ताई आहे संग आणि रिंकू आहे आणि बाजूचे काका काकूजी. स्पेशल गाडीच घेऊन आलो आम्ही, गाडी करून तर बसले आहे त्या गार्डनमध्ये.
अच्छा अच्छा, त्याच्यासाठी फोन लावला. म्हटलं दरवर्षी जाता तुम्ही, तर ह्या वर्षी गेले का नाही गेले बा पार्थच्या यानं?
नाही आलो ना, याही वर्षी आलो, त्याला घेऊन आलो ना. आता लवकर चाललं जाऊ म्हटलं, 7 वाजेपर्यंत घरी.
हो, आता तो लहान आहे तर चिडचिडी करन ना, त्याच्यानं जास्त वेळ थांबणं नाही परवडत.
हो, त्याच्यानं जास्त काही थांबणार नाही, 6 वाजेपर्यंत घरी चाललो जाईन आम्ही, 6-7 वाजेपर्यंत.
हा काय, लय वेळची आली असन, गर्दी गिर्दी तर लय असन मग तिथं.
हो, गर्दी काय, गर्दी लय आहे ना, लय आहे गर्दी म्हटलं. आता दुरून दुरून लोक येते ना आजच्या दिवशी, त्याच्यानं गर्दी भरपूर आहे.
हो, पाहिजा म्हटलं एवढ्या गर्दीत हा पार्थले पाहिजा बा.
हो हो, पाहतो ना.
अन सांगा मग बुवा रिंकूले आईचा फोन आला होता म्हणा.
ठीक आहे ना मामीजी, मी रिंकूजवळ गेल्यावर फोन लावायलाच लावतो ना, आठवणीनं सांगतो.
ठीक आहे मग बुवा.
हो हो, ठीक आहे मग मामीजी, ठीक आहे, ठेवतो मग फोन.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, ठेवा मग.